इयत्ता चौथी, विषय Marathi, पाठ पाचवा, Mala Shikaychy या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ, स्नेहा का रडत होती? उत्तर, स्नेहाचे बाबा स्नेहाला पुढे शिकू देत नव्हते म्हणून स्नेहा रडत होती. आ, सरपंचांनी बबलीला कोणत्या इयत्तेत प्रवेश घेतला होता? उत्तर, सरपंचांनी बबलीला पाचव्या इयत्तेत प्रवेश घेतला होता. ई, मुख्याध्यापक आणि सरपंच सखारामच्या घरी का गेले? उत्तर, स्नेहाला तिचे बाबा पुढे शाळेत पाठवणार नाहीत हे बबलीकडून समजल्यावर सरपंच व मुख्याध्यापक सखारामच्या घरी गेले. पुढचा प्रश्न ई, स्नेहाला अतिशय आनंद का झाला? उत्तर, स्नेहाच्या बाबांनी तिला पुढे शिकवण्याचा निश्चय केला म्हणून तिला अतिशय आनंद झाला. प्रश्न दुसरा, 3 ते 4 वाक्यात उत्तरे लिहा. अ, स्नेहाची आई चिंतेत का पडली? उत्तर, स्नेहाची आई संध्याकाळी शेतातून परत आली तेव्हा तिने पाहिले की स्नेहा एका कोपऱ्यात बसून रडत होती. रडून तिचे डोळे सुजले होते, त्यामुळे स्नेहाची आई चिंतेत पडली. पुढील प्रश्न आ, मुख्याध्यापक सखारामला पोट तिडकीने काय सांगू लागले? उत्तर, तुमची लेक हुशार आहे, तिने शिष्यवृत्ती परीक्षा दिली आहे, तिला पुढे शिकवा, स्वावलंबी बनू द्या, असे मुख्याध्यापक सखारामला पोट तिडकीने सांगू लागले. ई, सरपंच समजुतीच्या स्वरात सखारामला काय म्हणाले? उत्तर, सरपंच म्हणाले की तुझी मुलगी माझ्या बबली एवढीच आहे, मी तिला पाचवी इयत्तेत पाठवणार आहे. आडगावची शाळा इथून फक्त अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. माझ्या मुलीबरोबर तुझी मुलगीही एसटीतून जाईल. ई, सखारामने शेवटी कोणता निर्णय घेतला? उत्तर, स्नेहाचे शिक्षण अपूर्ण ठेवणार नाही, दिवस रात्र कष्ट करीन, रक्ताचे पाणी करीन, पण माझ्या मुलीला मी शिकवीनच. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, खालील शब्दसमूहांचा वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ, चिंतेत पडणे म्हणजे काळजीत पडणे. उत्तर, परीक्षेच्या दिवशी उठायला उशीर झाल्याने सीमा चिंतेत पडली. आ, गहिवरून येणे, मन दाटून येणे. खूप दिवसांनी परदेशातून परतलेल्या आपल्या मुलाला पाहून राधाबाईंना गहिवरून आले. ई, डोळे पाणावणे, डोळ्यात अश्रू दाटणे.
पहिल्या दिवशी शाळेत जाताना अजयचे डोळे पाणावले. ई अचंबा वाटणे, आश्चर्य वाटणे. छोट्या सोहमला सायकल चालवताना पाहून आईला आश्चर्य वाटले. उ पोटतिडकीने बोलणे, मनापासून कळवळीने बोलणे. शिक्षक मुलांना पोटतिडकीने बोलून शिक्षणाचे महत्त्व सांगतात. उ रक्ताचे पाणी करणे, अतिशय कष्ट करणे. शेतकरी रक्ताचे पाणी करून शेती पिकवतात. पुढील प्रश्न चौथा, तुम्हाला काय वाटेल ते लिहा. अ खूप पुस्तके पाहून, मला त्या पुस्तकामधील चित्र पाहून पुस्तक वाचावेसे वाटतात. आ बाजारात फिरताना खाऊ घ्यावासा वाटतो, तसेच खेळणी घ्यावीशी वाटते. ई आजारी व्यक्तीला पाहून आजारी माणसाची सेवा व मदत करावीशी वाटते. ई झोपेत असताना कोणी हाका मारल्या तर खडबडून जागे होऊन कोणी हाक मारली ते पाहणार. प्रश्न पाचवा, खानदेशातील लोक कसे बोलतात याची काही उदाहरणे खाली दिली आहेत. पाठातील संवादाची हीच वाक्ये तुम्ही तुमच्या परिसरात कशी बोलाल ते त्या त्या वाक्यासमोर लिहा. पाठातील संवाद. अ ओ my, माले पुढे शिकान शे. आ स्नेहा, तुले चौथी लोक शिकाड, आते आणखीन पुढे शिकसीन काय करशील तू? ई अरे सखा, तुनी पोरगी एवढीच मनी बबली तीनाच वर्गामधनी. ई मग पोरगीना बाबतमाच असा भेद कसाले? उ अपुरं शिक्षण नको, दिनरात कष्ट करसू, रगतन पाणी करसू, पण मनी अंडेरले शिकाडसू. तर या ठिकाणी पाठातील संवाद दिलेले आहेत. तर हे संवाद तुमच्या परिसरात कशी बोलतात ते तुम्हाला त्या त्या वाक्यासमोर लिहायचं आहे.